एकशे चाळीस वर्षांची शैक्षणिक परंपरा असलेल्या कोल्हापूर येथील प्रायव्हेट हायस्कूल या प्रशालेचे चार दिवसांचा वार्षिक क्रीडा महोत्सव नुकताच संपन्न झाला. या क्रीडा महोत्सवाचे उद्घाटन प्रसिद्ध क्रिकेट प्रशिक्षक माजी विद्यार्थी किरण रावण यांच्या शुभ हस्ते झाला. प्रसंगी ऐश्वर्या जाधव व अनुश्री यादव या विद्यार्थिनींनी उपस्थित विद्यार्थ्यांना क्रीडा शपथ दिली. उद्घाटन प्रसंगी प्रास्ताविक जे एस जोशी यांनी केले. पाहुण्यांचा परिचय ए डी पाटील यांनी केला. क्रीडा प्रमुख पाहुण्यांनी मनोगत व्यक्त केले व आपल्या प्रशालेतील जुन्या आठवणी सांगून क्रीडा विषयाच्या आरोग्यदृष्ट्या कसे महत्त्व आहे हे समजावून सांगितले. कार्यक्रमाचे अध्यक्ष समारोप उदय सांगवडेकर यांनी केला. सूत्रसंचालन ए पी सुतार यांनी केले. त्यानंतर प्रत्यक्ष क्रीडांगणावर महोत्सव सुरू झाला. दरम्यान पारंपरिक अशी मासपेटीचा प्रकार एस ए बल्लाळ यांनी तर योगा साधनेचा प्रकार बी एस जाधव यांनी विद्यार्थ्यांच्याकडून प्रत्यक्ष प्रात्यक्षिक दाखवून करून घेतला. चार दिवस संपन्न झालेल्या या क्रीडा महोत्सवात विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. या चारही दिवसाचे समालोचन कला शिक्षक पी एस जाधव सर यांनी केले. हा क्रीडा महोत्सव यशस्वी करण्यास प्रशालेचे सर्व पदाधिकारी, क्रीडा विभाग प्रमुख डी बी पाटील, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचे मोलाचे योगदान लाभले. या प्रसंगी प्रायव्हेट एज्युकेशन सोसायटीच्या नियामक मंडळाचे चेअरमन उदय संगवडेकर व व्हाईस चेअरमन डॉक्टर गिरीश कुबेर, प्रायव्हेट हायस्कूलचे मुख्याध्यापक जी एस जांभळीकर, उपमुख्याध्यापक पी एम जोशी, पर्यवेक्षक आर एस मांढरे, जिमखाना प्रमुख एस आर गणबावले, क्रीडा विभाग प्रमुख डी बी पाटील तसेच माजी विद्यार्थी, पालक, प्रशालेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांच्या उपस्थितीत क्रीडा साहित्याचे पूजन करून श्रीफळ वाढवून करण्यात आलं.